दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये कृषी संस्कृतीवर आधारित प्रथा आणि परंपरेतून समृद्ध लोकजीवनाचे दर्शन घडायचं. सडा टाकून त्यावर रांगोळ्यांची आरास करून दारात शेणाच्या गवळणी घातल्या जायच्या. त्यामध्ये बळीराजा, पेदा, गुरे राखणाऱ्या, जात्यावर दळणाऱ्या, भाकऱ्या घेऊन जाणाऱ्या अशा शेणापासून तयार केलेल्या विविध गवळण्यांनी अंगण भरून दिसायचं. सायंकाळच्या वेळी गवळणीत फटाकडी घुसवून वात पेटवण्यातही वेगळाच आनंद मिळायचा. दिवाळीमध्ये अंगणात शेणापासून केल्या जाणाऱ्या या गवळणींची प्रथा आता लोप पावतीये. महाराष्ट्राच्या ग्रामजीवनाचं आणि स्त्रियांचं भावविश्व उलगडणाऱ्या या गवळणी आता इतिहास जमा होत आहेत. दारात गायगुरच नसल्याने शेणही मिळत नाही आणि नव्या पिढीची मंडळी शेणात हात घालायला तयार नसल्यामुळं लोकसंस्कृतीचा हा ऐतिहासिक ठेवा नष्ट होतोय. पण जोपर्यंत गावाकडच्या अंगणात अजूनही घरोघरी या गवळणी उभारल्या जात आहेत, तोपर्यंत आपल्या ग्रामीण शेती संस्कृतीच्या पाऊलखुणा जिवंत राहतील. आजही खरी दिवाळी जर कुठे शिल्लक असेल तर ती फक्त शेतकऱ्यांच्या दारातच.